मित्रांनो, तर आज पाहणार आहोत आपण माहीत आहे का तुम्हाला, तर काय माहीत आहे, मा माहीत राहणं महत्त्वाचं आहे. पहा या ठिकाणी सूर्य तबकडी एखाद्या वस्तूच्या सूर्यप्रकाशातील छायेचे मात्रा व दिशा यांच्या मदतीने वेळ दर्शवण्याचे उपकरण म्हणजे सूर्य तबकडी होय. ज्यावेळेस आपल्या जगामध्ये किंवा भारतामध्ये ज्यावेळेस आपल्या वॉच घड्याळ नव्हत्या त्यावेळेस सूर्य तबकडीचा वापर करून त्या ठिकाणी वेळ किती झाला हे ओळखण्याचे साधन म्हणजे सूर्य तबकडी होय. एक काठी पृथ्वीच्या अक्षाला समांतर ठेवून काठींची छाया दिवसांच्या वेगवेगळ्या वेळी तबकडीवर कोठे पडते हे नोंदवून कालमापन केले जात असे. सर्वात मोठी सूर्य तबकडी जंतर मंतर म्हणजे नवी दिल्ली येथे आहे. भारतीय शास्त्रज्ञ सी व्ही रामन यांनी सादर केलेले प्रकाशाच्या विकिरणासंबंधीचे संशोधन रामन परिणाम म्हणून ओळखले जाते. लक्षात कधी ठेवायचा प्रश्न पडू शकते. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी हा शोध लावला. शोध कधी लावला असा प्रश्न पडला तर अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी हा तबकडीचा सूर्य तबकडीचा शोध लागला. शोधाच्या स्मरणार्थ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस किती हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून ओळखला जातो.